अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला गुरुपौर्णिमेनिमित्त आपण गुरुचरित्र पारायण केलं असेल, कोणी स्वामीचरित्र पारायण केलं असेल, कोणी संक्षिप्त गुरुचरित्र केलं असेल किंवा नामस्मरण केलं असेल, तर ह्या सगळ्यांचं उद्यापन कसं करायचं त्याच्याबद्दल मी आज माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल.
आपण सगळ्या सेवा उपासना गुरुचरित्र पारायण करत असतो, मग तसं उद्यापन कसं करायचं? तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी काय करायचं, नैवेद्य आरती करायची. गुरुचरित्राचं उद्यापन करायचं असेल तर कांदा लसूण न वापरता आपण नैवेद्य आरती करावी. वरण भात भाजी पोळी हे सगळं महाराजांना दाखवायचं. आपल्या देवघराला एक नैवेद्य दाखवायचा, आपल्या गुरूंना एक नैवेद्य ताट दाखवायचं आणि वरण भात भाजी पोळी हे सगळं केल्यानंतर नैवेद्य आरती करावी. सातव्या दिवशी आपण जेव्हा गुरुचरित्र पारायण करणार तर सातव्या दिवशी त्याचं उद्यापन करावं. तुम्ही उद्यापन सकाळी करू शकता, रात्री पण करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. नैवेद्य आरती आपण करावी. आणि उद्यापन करत असताना जेव्हा कोणी ह्या गुरुपौर्णिमेनिमित्त जर कोणी स्वामी चरित्र वाचले असेल त्यांनी पण उद्यापन करावं. कोणी नामस्मरण केलं असेल, 1.25 लक्ष जप झाला असेल, आपला जेवढा जप झाला असेल तेवढंच सगळ्यांचं उद्यापन करावं. स्वामी चरित्र, संक्षिप्त गुरुचरित्र त्याचं उद्यापन करावं. मग उद्यापन करताना काय करायचं, आपण केलेली सेवा असले कागदावर लिहायची, महाराजांना समर्पित करायची आणि ते केल्यानंतर उद्यापन आहे ते प्रत्येकाने करावं. गुरुपौर्णिमेनिमित्त जी केलेली सेवा आहे ती केलेली सेवेचं उद्यापन आहे आपण गुरुवारी प्रत्येकाने करावं. ते करताना आपण मनामध्ये महाराजांना विनंती करायची आणि नैवेद्य आरती करताना आपण कांदा लसूण न टाकायचा, कांदा लसूण न टाकता आपण नैवेद्य आरती करावी छानपैकी आणि महाराजांना विनंती करायची की महाराज तुम्ही जेवायला या. महाराज जेवण करायला येत असतात. हा खूप जणांचा अनुभव आहे. महाराज जेवण करायला येत असतात. मग आपण महाराजांना विनंती करायची, महाराज जेवण करायला येत असता. महाराज आल्यानंतर आपण महाराजांना पण एक नैवेद्य एक ताट ठेवायचं आणि नैवेद्य आरती केल्यानंतर तो प्रसाद आहे तो सगळ्यांनी ग्रहण करावा. परत ब्राह्मणाला शिदा दक्षिणा वस्त्र तुमच्या ऐपतीनुसार तुम्ही देऊ शकता. मग त्याच्याने काय होईल, आपलं गुरुचरित्राचं आपण 7 दिवसामध्ये ब्रह्मचर्याचं पालन केलं असेल, 7 दिवसामध्ये आपण खाली झोपलो असेल, गादीवर न झोपलो, हे 7 दिवसाचं केलेलं जी सेवा आहे ती सेवा आपण जो उद्यापन करणं महत्वाचं आहे. आणि उद्यापन प्रॉपर जर केलं तर आपल्याला 7 दिवसाची केलेली सेवेचं फळ भेटत असतं. कधी लक्षात ठेवा, आपण एवढी मनापासून सेवा करतो, 7 दिवसामध्ये सकाळी उठून सेवा करतो, 7 दिवसामध्ये आपला रोज 2 तास, 1 तास, 1.5 तास आपण वाचण्यामध्ये देतो. कोणी स्वामी चरित्र वाचलं असेल, कोणी संक्षिप्त गुरुचरित्र वाचलं असेल, कोणी गुरुचरित्र वाचलं असेल, तर ही केलेली 7 दिवसाची सेवेचं फळ हे आपल्याला 7व्या दिवशी भेटत असतं. आणि 7व्या दिवशीच आपण नैवेद्य आरती करावी, ब्राह्मणाला शिदा दक्षिणा वस्त्र द्यावं आणि ते केल्यानंतर साधं आणि सोपं आपण उद्यापन करायला पाहिजे. मग तुम्ही म्हणणार दादा मग याला जीव घालायचं का त्याला जीव घालायचं, काही आवश्यकता नाहीये. तुम्हाला जर ब्राह्मण जोडपं तुमच्या नशिबाने तुम्हाला भेटलं, ब्राह्मण जोडपच सवाष्ण आणि ब्राह्मण आहे ते ब्राह्मण जोडपं जीव घालावं. तुमच्या नशिबाने तुम्हाला जर भेटलं तर जीव घाला, नाही तर ब्राह्मणाला शिदा दक्षिणा वस्त्र देऊन टाकायचं. साधं आणि सोपं. मग ते दिल्यानंतर ठीक आहे, तुम्ही म्हणणार मला लहान लहान मुलं जीव घालतो, आम्ही कुठे दत्त धामला किंवा कुठेही आम्ही देतो, तसं नाही चालत, हे लक्षात ठेवा. गुरुचरित्रामध्ये जे वर्णन आहे, गुरुचरित्रामध्ये जे नियम आहेत तेच आपण फॉलो करायचे, आपण आपले नियम नाही करायचे. खूप जण म्हणतात मग या मंदिरात द्या त्या मंदिरात, तसं नाही. ब्राह्मणाला शिदा दक्षिणा वस्त्र देऊन टाकायचं, ब्राह्मण घरी आले जेवायला द्यायचं. तुम्ही 7 दिवस ब्रह्मचार्याचं पालन केलेलं असतं, लक्षात ठेवा. 7 दिवस ब्रह्मचार्याचं पालन केलं असतं, 7 दिवसामध्ये आपण भूमिशयन केलं असतं, 7 दिवसामध्ये आपण बाकीच्या गोष्टी सोडलेल्या असत्या. म्हणून मग उद्यापनाला महत्व आहे. उद्यापनाला असाच व्यक्ती बोलवायचा जो नॉन व्हेज खात नसेल, बाहेरचं खात नसेल, ह्या सगळ्या गोष्टी बघूनच उद्यापन करावं. प्रत्येकाने उद्यापन 7व्या दिवशी करावं. गुरुचरित्र पारायण असेल, संक्षिप्त गुरुचरित्र पारायण असेल किंवा आपण नामस्मरण केलं असेल, ती केलेली सेवा महाराजांच्या चरणाजवळ ठेवून द्यायची आणि महाराजांना विनंती करायची की महाराज आमच्याकडून तुम्ही पारायण करून घेतलं, असंच पारायण आमच्याकडून तुम्ही करत राहा. प्रत्येक वर्षी किंवा प्रत्येक महिन्याला पण गुरुचरित्र पारायण कोण कोण जण करता आणि जो व्यक्ती मनापासून गुरुचरित्र पारायण करतो त्याला कसल्याही प्रकारचा चिंता ताण राहत नाही, लक्षात ठेवा. महिला जरी वाचत असेल तर तुम्ही दिंडोरी गुरुचरित्र वाचावं, मोठं गुरुचरित्र वाचू नये. पूर्ण माहिती घेतल्याशिवाय गुरुचरित्र पारायण वाचू नये, लक्षात ठेवा. माझे काही व्हिडिओ आहे ते नियमावली आहे ते पूर्ण बघावं, पूर्ण माहिती घेतल्याशिवाय गुरुचरित्र वाचू नका. आणि एक घरी एक दिवसाचं 3 दिवसाचं गुरुचरित्र वाचू नका, लक्षात ठेवा. घरी एक दिवसाचं 3 दिवसाचं गुरुचरित्र वाचू नका तुम्ही, जसं काही नाही होत. एक दिवसाचं गुरुचरित्र, एक दिवसाचं किंवा 3 दिवसाचं गुरुचरित्र आहे हे गाणगापूर इथे जाऊन वाचावं, आपल्या घरी वाचू नये. कारण की आपल्या घरामध्ये वास्तुदोष पितृदोष कोणी 4 दिवसाचं पाळत नाही, कोणी करत नाही, आजकाल कोणी नाही करत, कोणी नाही करत आजकाल. कोणी नॉन व्हेज खातं, कोणी दारू पितं, ह्या गोष्टी असतात. म्हणून घरी एक दिवसाचं 3 दिवसाचं गुरुचरित्र पारायण वाचू नये, कारण की गाणगापूरमध्ये कसं आहे, तिथं प्रत्यक्ष दत्त महाराज आपलं गुरुचरित्र ऐकत असतात. सो प्रत्यक्ष समोर असताना दत्त महाराज, आणि आपण वाचलेलं असतं, आपल्याला तिथं पण एक प्रकारची एनर्जी बा, ती एनर्जी तुम्हाला कुठेच येणार नाही, कुठंच येणार नाही ती एनर्जी गाणगापूरची नाही येणार. घरी नॉर्मल जरी बसलं वाचायला तर तुम्हाला आळस येतो. साधा कोणी 10 मिनिटं जप करू शकत नाही, आळस येतो. घरी वास्तुदोष, पितृदोष सगळे दोष असतात, पण गाणगापूर हे असं ठिकाण आहे, त्या ठिकाणी तुम्हाला वास्तुदोष ना पितृदोष काहीच विषय नाही, कारण की तिथं प्रत्यक्ष दत्त महाराज आपण जे गुरुचरित्र वाचतो ते महाराज ऐकत असतात, लक्षात ठेवा. या पद्धतीने प्रत्येकाने उद्यापन करावं. तुम्हाला जर ब्राह्मण नाही भेटला, मी माझा नंबर देईल, तुम्ही संकल्प करून हातामध्ये पाणी घ्यायचं, गंध अक्षदा फुल घ्यायचं, तुमचं नाव घ्यायचं, गोत्र घ्यायचं. गुरुपौर्णिमा निमित्त आम्ही गुरुचरित्र पारायण असेल, नवनाथ पारायण असेल, स्वामी चरित्र असेल, संक्षिप्त गुरुचरित्र असेल, नामस्मरण असेल, ही सेवा आमच्याकडून महाराजांनी करून घेतली. या निमित्त आम्ही अन्नदान करत आहोत असं म्हणून पाणी सोडून द्यायचं. तुम्ही ब्राह्मणाला शिदा दक्षिणा वस्त्र द्यावं. ब्राह्मण नाही भेटला तर तुम्ही मी नंबर देईल, या नंबरवर तुम्ही ट्रान्सफर करू शकता. आणि आपण दिलेले पैशांचं काय होतं त्याचा हा व्हिडिओ मी पुढे टाकणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला लक्षात येईल आपण तुम्ही दिलेल्या पैशाचं पुढे काय होतं ते मी गाणगापूरमध्ये वापरतो आणि अजून काही गोष्टी आहेत त्यासाठी वापरतो, ते पण मी व्हिडिओमध्ये टाकणार आहे. म्हणून प्रत्येकाने उद्यापन आहे ते उद्यापन करावं. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.